Hey guys, welcome back to your channel Struggle for Reason. आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे आपल्यासाठी, because आज आहे जागतिक महिला दिवस आणि त्याच्यामुळे मी तुमच्यासाठी खूप स्पेशल व्हिडिओ घेऊन आले आणि माझ्याकडे आज तुमच्यासाठी खूप स्पेशल गेस्टसुद्धा आहेत. तर मी तुम्हाला टाईम वेस्ट न करता लगेच त्यांच्यासोबत इंट्रोडक्शन करून देते. आणि आज मी आहे एका खूप सुंदर अशा मॉलवरती ज्याचं नाव आहे teswini mall आणि माझ्यासोबत त्याच्या सगळ्या ओनरसुद्धा आहेत, तर त्यांच्यासोबत मी तुमचं इंट्रोडक्शन करून देते. प्लीज मॅम, आम्हाला इंट्रोडक्शन द्या तुमचं सगळ्यांचं.
नमस्कार, मी वैशाली कुलकर्णी लांबे. तेजस्विनी कलाक्षेत्रम हा शॉपिंग मॉल आहे आणि इथे हे चालू आहे.
नमस्कार, मी दीपाली मुळे. मी तेजस्विनी कलाक्षेत्रमची डिरेक्टर आहे.
नमस्कार, मी सविता खोडेगावकर. मी तेजस्विनीची लीडर आहे.
नमस्कार, मी अंजली अयाचित, तेजस्विनी ग्रुपची मी उपाध्यक्ष आहे.
Thank you so much all the beautiful ladies. आणि मला तुम्हाला सांगायचं आहे, जे आपल्यासोबत दीपाली मॅम आहेत तर त्या एक खूप सुंदर अशा कविताकार आहेत. तर आपण आजची आपल्या व्हिडिओची स्टार्टिंग त्यांच्या कवितेनेच करूयात.
माझ्या कवितेचं नाव आहे निर्धार. अबला अबला म्हणून सारे करती उद्धार, जगाच्या निर्मातीला लागतोय आज दुसऱ्यांचा आधार. तू दुर्गा, तू शक्ती, तू सर्वाधार, तूच मूळ स्रोत, नाही तू निराधार. म्हणून म्हणते आता तरी कर निर्धार, आता तरी कर निर्धार. जन्मल्या जन्मल्या कन्या होऊन तोषवितेस माता पिता, कन्यारूपात गुणार्जन करून पूजतेस जगतपिता. नाते सर्व सांभाळूनी जीवन सारे अर्पिता, घराचा श्वास तू, तुची विश्वाची रचयिता. म्हणून म्हणते नाही तू निराधार, आता तरी कर निर्धार, आता तरी कर निर्धार. जीवनाची क्षितिजे विस्तारुनी झेप घे आकाशी, इतरत्र कुठे शोधतेस स्वतःला, तुझे आहे तुझपाशी. त्रिविध मीला ओळख आणि बनव स्वतःला हौशी, आत्मविश्वासासोबत आत्मपरीक्षण कर स्वतःशी. म्हणून म्हणते नाही तू निराधार, आता तरी कर निर्धार, आता तरी कर निर्धार. आनंदी राहण्यासाठी नको कारणांचे जोखड, मनाला ताब्यात ठेवून बुद्धीची कवाडे उघड. आत्मप्रकाशाचा कवडसा आणि सात्विकता परखड, पावित्र्य मांगल्य अंतर्ज्ञान शक्तीसह कर्तृत्ववान अशी घड. म्हणून म्हणते नाही तू निराधार, आता तरी कर निर्धार, आता तरी कर निर्धार.
खूप सुंदर. आणि तुम्हाला सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं. तर चला आता आपण माहिती करून घेऊया यांचं स्ट्रगल फॉर रिझन आणि त्यांच्या सगळ्या कन्सेप्ट आज आपल्याला माहिती करायच्या आणि I hope तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडेल. तर स्टार्ट करूया. जे तेजस्विनीच्या ओनर आहेत त्या मॅम आज माझ्यासोबत आहेत, तर मी त्यांना विचारू इच्छिते की मॅम, तुम्ही हा बिझनेस स्टार्ट कसा केला?
तेजस्विनी ही एक सामाजिक संस्था आहे आणि या संस्थेमध्ये जवळजवळ 500 महिला जोडले गेलेल्या आहेत. आणि तेजस्विनी ही संस्था महिलांच्या एम्पॉवरमेंटसाठी काम करते. त्यामध्ये मानसिक, शारीरिक, आर्थिक असं सक्षमीकरण या माध्यमातून आम्ही करत असतो. आणि सगळ्यात पहिले असं लक्षात आलं की ज्यावेळेला महिला आर्थिक सबल असेल त्यावेळेला ह्या बाकीच्या गोष्टी पण होऊ शकतील. आणि तेजस्विनीमध्ये 2012पासून एक्झिबिशन्स घेत आहोत आणि तिथून ही संकल्पना सुचली की तेजस्विनीच्या महिलांना, व्यावसायिक महिलांना एक व्यासपीठ निर्माण करून द्यावं आणि त्यातूनच तेजस्विनी कलाक्षेत्रमची निर्मिती झाली.
मॅम, जेव्हा तुम्ही हा बिझनेस कन्सेप्ट डिसाईड केला की आपल्याला हे करायचं, मग तेव्हा तुम्ही सगळ्यात आधी ही आयडिया तुम्ही कोणासोबत शेअर केली आणि तुम्हाला त्या पर्सनकडनं सपोर्ट कसा भेटला?
ही संकल्पना मी खूप जणांकडे शेअर केली, पण कोणाकडनं मला हवी तशी साथ मिळाली नाही. पण ज्यावेळेला मी दीपालीला ही संकल्पना सांगितली त्यावेळेला ती म्हणाली की येस, आपण हे दोघी मिळून करू शकतो. आणि तिथून मग आम्ही या कलाक्षेत्रमची मांडणीला सुरुवात केली.
दीपाली मॅडम, मला तुम्हाला विचारायचं आहे, जेव्हा तुम्ही डिसाईड केलं की आपण मॅडमला सपोर्ट करणार आहात, तर मग तुम्ही ती पॉझिटिव्हिटी आणि ते कसं दाखवलं सगळं?
25 वर्षापासून आम्ही दोघीजणी बिझनेस करतो. त्यावेळेला मलाही माहिती आहे आणि तिलाही माहिती आहे की एकटीने बिझनेस करण्यामध्ये काय स्ट्रगल आहे किंवा काय लॅकिंग आहे. तर मला असं वाटत होतं की कोणीतरी आपल्याला सपोर्टिव्ह असलं तर बिझनेस चांगला होऊ शकतो. आणि तीच संकल्पना वैशालीने बोलून दाखवली आणि मी फक्त त्याला सपोर्ट केला आणि अशा रीतीने कलाक्षेत्रमचा जन्म झाला.
तुम्ही अतिशय सुंदर प्रकारे काम करता मॅडम. आणि आता मला सविता मॅडमना विचारायचं आहे की तुम्ही या बिझनेसमध्ये कसा सपोर्ट करता?
ॲक्च्युली मी तेजस्विनीची लीडर म्हणून काम करते आणि ज्या ज्या वेळेस आपण प्रदर्शनी वगैरे ठेवतो किंवा ज्या महिला आहेत ज्यांचे गृह udyog आहेत, तर अशा महिलांसाठी आपण संक्रांतीला, दिवाळीला प्रदर्शनी ठेवत असतो तेजस्विनीकडनं. तर त्यावेळेस मी पूर्णपणे तेजस्विनीसोबत असते. म्हणजे त्याची आखणी कशी करायची, कोणाकोणाला आपण चान्स देणार आहोत किंवा मग त्याचं आपण भाडं कुठे, जागा कोणती घेणार आहोत, अशा सगळ्या गोष्टींमध्ये मग माझा सहभाग असतो.
ॲक्च्युली माझा स्वतःचा बिझनेस वेगळा आहे, माझं प्रिंटिंग प्रेस आहे. DTP unit पूर्ण मी सांभाळते, ऑफसेट युनिट आहे आमचं. आणि मग तेजस्विनीला प्रिंटिंगमधलं जे जे लागेल ते एक मी सपोर्ट करत असते.
अरे वा, खूपच छान मॅडम.
<laughs>
आणि अंजली मॅडम आहेत आता आपल्यासोबत. तर मी असं ऐकलं की इथे जे पण फूड रिलेटेड भेटतं सगळं आणि अतिशय टेस्टी आहे, मी असं ऐकलं पण आहे खूपदा. तर मग मला त्याच्याबद्दल काही इन्फॉर्मेशन देणार?
हो, तेजस्विनी ग्रुपमध्ये जेव्हा हा मॉल सुरू झाला नंतर हळूहळू असं लक्षात आलं की आपण फूड मॉलसुद्धा सुरू करू शकतो. तो फूड मॉल सुरू करण्यासाठी थोडंसं एक लिडिंग घेणं खूप आवश्यक होतं कोणीतरी. तर थोडंसं लिडिंग मी घेण्याचा प्रयत्न केला. इथे आमच्या बऱ्याच तेजस्विनीमधल्या ज्या महिला होत्या त्या खूप चांगले फूड प्रोडक्ट बनवायच्या, पण त्यांना मार्केटिंग मिळवून द्यायचं काम कोण करेल, तर मग प्रत्येकीला माहिती नव्हतं की मार्केटिंग कसं करायचं. मग तेजस्विनीने ती जबाबदारी उचलली की मार्केटिंग तेजस्विनीमधून होईल. म्हणून आता बऱ्याच जणींचे जे प्रोडक्ट आहेत ते इथे ठेवलेले आहेत आणि ते आम्ही इथे विक्रीसाठी पण आहेत. आणि घरून जर तुम्ही सांगितली ऑर्डर जेवणाची असेल, कुठली फराळाची असेल, ती पण ऑर्डर पूर्ण करून दिल्या जाते.
हां, फराळ. मग या रेसिपी तुम्ही स्वतःच्याच इम्प्लिमेंट केलेल्या आहेत का?
हो, महिलांच्या डोक्यातल्या पण भरपूर आहेत, बऱ्याच जणींच्या इथे ठेवलेल्या आहेत.
आणि तुमचं स्पेशल असा मेन्यू काय तुमच्या फूड डिशेसमधला?
हो, आमच्या फूड डिशेसमधला आमच्याकडे मागणीप्रमाणे तसा पुरवठा असतो. जसे की आता मध्यंतरी संक्रांतीचे हळदीकुंकू होते, त्यावेळेस पाणीपुरी असेल, त्यानंतर दाबेली असेल, असे विविध जे सध्याचे प्रकार आहेत सगळ्यांना चटपटीत आवडतात, ते प्रकार आमच्या महिला खूप छान बनवतात. हां.
नक्कीच आम्हाला पण तुमच्या डिश ट्राय करायला खूप आवडेल आणि आम्ही लवकरच येऊ त्यासाठी सुद्धा.
आणि यामध्ये फूड मॉलची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे आणि माझे स्वतःचेही मी फूड प्रोडक्ट सुरू केलेले आहेत. माझ्या प्रोडक्टचं नाव आहे न्यूट्रीटच फूड प्रोडक्ट्स. न्यूट्रीटचमध्ये ॲज सच तुम्हाला तयार केलेले फूड प्रोडक्ट नाही आहेत, म्हणजे की आपण ज्याला डाएट म्हणतो, समजा प्रेग्नंट लेडी असेल तर तिला डाएटमध्ये जास्त कॅल्शियम असणं आवश्यक आहे, प्रोटीन असणं आवश्यक आहे, त्यामध्ये आयर्न खूप जास्त असणं आवश्यक आहे. तर हे कशातून मिळतील? तर डिफरंटली प्रत्येकजण वेगवेगळे पदार्थ बाजारातून विकत घेऊन खात असतो, पण बरेच वेळेस जर तुम्हाला एकाच पॅकमध्ये सगळे फूड प्रोडक्ट जर मिळाले तर तुम्हाला ते खूप चांगलं गेन करता येतात सगळे फूड प्रोडक्ट. म्हणून असे फूड प्रोडक्ट मी तयार केलेत की ती रेसिपी तुम्ही घरी कशी बनवू शकता, असे फूड प्रोडक्ट तयार केलेले आहेत.
मग जर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन दुसऱ्यांपर्यंत पोहोचवायची असेल तर मग त्याच्यासाठी तुम्ही कुठला वे यूज करता?
तेजस्विनी आहे. हां, आणि नंतर जे फूड प्रोडक्ट आहेत तर माझे पर्सनल फूड प्रोडक्ट जे आहेत ते यूट्यूबवर पण टाकलेले आहेत मी.
तुमचे पर्सनल.
आणि माझे एक्सपोर्ट पण आता सुरू होईल काही दिवसात, बाहेर पण त्याची डिमांड खूप आहे, परदेशामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये प्रोडक्ट जातात हे.
अच्छा, तुमच्या यूट्यूब चॅनलचं नाव आमच्या व्ह्युअर्सला मे बी त्यांना आवडेल आणि ते पण तुमचं एन्जॉय करू शकतात.
चालेल. न्यूट्रीटच हे नाव आहे पूर्ण माझं, न्यूट्रीटच फूड प्रोडक्ट्स यूट्यूबवर पण. Thank you.
Ma'am, मला तुमच्या बिझनेसचा एक नेमका मोटो माहिती करायचा आहे की म्हणजे ठीक आहे, तुम्ही महिलांना अपॉर्च्युनिटी देताय वगैरे आणि मी इतके सगळे प्रोडक्ट्स इथे बघते, तर ते तुम्ही सगळे एकत्र आणले आणि त्याला एक सजवलं पण खूप सुंदर प्रकारे आणि जे तुम्ही सेल करताय ते एक सोशल वर्कसुद्धा म्हणता येईल याला आणि एक महिलांसाठी पण काहीतरी पुढे येऊन पाऊल जे तुम्ही एक त्यांच्यामध्ये डेअरिंग करेज निर्माण करतायत, तर मग मला तो तुमचा ओव्हरऑल कन्सेप्ट माहिती करायचा.
तेजस्विनी 2012पासून सुरू केलं आणि त्याच्या आधी जवळजवळ 25 वर्ष मी स्वतःचा बिझनेस करत होते. त्याच्यामध्ये ब्युटी पार्लर, त्याच्यानंतर बुटीक आणि क्लासेस असं माझे तिन्ही ॲक्टिव्हिटी होत्या आणि मला टेंडर्स मिळत होते कॉर्पोरेशनचे. तर माझ्याकडे जवळजवळ 2,000 ते 2,500 महिला आत्तापर्यंत शिकून गेलेल्या आहेत आणि त्यांचा त्यांच्या लाईफमध्ये पण त्यांना खूप उपयोग झालेला आहे. सो त्या सगळ्याजणी एका निमित्ताने माझ्याकडे याव्या म्हणून ही तेजस्विनीची संकल्पना मी सुरू केली आणि कायमस्वरूपी ह्या जोडल्या राहाव्या असं मला वाटत होतं. तर ह्या निमित्ताने त्या सतत माझ्याकडे यायला लागल्या आणि त्याच्यानंतर त्यांचं की त्यांनी बिझनेस तर सुरू केला आहे, पण त्याला वाढवायचं कसं आणि त्या बिझनेसला मार्केटिंग कसं करायचं हे त्यांना माहिती नव्हतं. आणि तेजस्विनीचे आम्ही दरवर्षी प्रदर्शन घेत होतो आणि प्रदर्शनामध्ये जवळजवळ 25-40 अशा महिला स्टॉल्स लावत होत्या आणि त्यांचा बिझनेस हा मर्यादित होता. मग असं वाटायला लागलं की आपल्याबरोबरच यांचा पण बिझनेस वाढला पाहिजे. आणि ज्या वेळेला मी माझा बिझनेस बंद केला तेव्हा असं वाटायला लागलं की अरे, आपल्या ज्ञानाचा उपयोग ह्या सगळ्या महिलांना व्हायला पाहिजे. आणि मग तिथून तेजस्विनीची संकल्पना मी दीपालीकडे बोलल्यानंतर आम्ही असा विचार केला की ह्या महिलांना आपण एक प्लॅटफॉर्म निर्माण करून देऊयात की जेणेकरून यांचा बिझनेस सातत्याने चालू राहील आणि त्यांना नेहमीसाठी अर्निंग होईल. आणि त्या ह्याच्यातनं तेजस्विनीची संकल्पना सुरू झाली.
ज्यावेळेला असं लक्षात आलं की आपण ही संकल्पना चालू करायची, तर त्यावेळेला असं लक्षात आलं की इथे वेगळेपण काय असणार आहे. तर वेगळेपण असं होतं की सगळ्या वस्तू एका छताखाली आपल्याला एकत्रित करायच्या होत्या. म्हणजे महिलांनी महिलांसाठी सुरू केलेलं परिपूर्ण दालन हे आपल्याला सार्थ करायचं होतं. तर त्यामध्ये आपण 10 कॅटेगरीज केल्या आणि त्या ह्याच्यामध्ये रेडीमेड आणि होममेड अशा दोन वर्गीकरण करून अशा दोन्ही प्रकारच्या वस्तू मिळून साड्या, कुर्तीज, होम डेकोर, त्याच्यानंतर ब्युटी प्रॉडक्ट्स, त्याच्यानंतर होममेड काही तुमचं फूड प्रॉडक्ट, ड्रेस मटेरियल्स, अशा बऱ्याचशा गोष्टी आपण इथे एकत्रित आणल्या. असे 10 कॅटेगरीचे 10 स्टॉल इथे एका वेळी लागायचे. सुरुवातीला आपण ज्या महिला व्यवसाय करत होत्या त्यांना इथे बसवलं होतं स्टॉलवरती, पण असं लक्षात यायला लागलं की घर आणि हे मॅनेज करता करता कसरत व्हायला लागली आहे. तर मग असा विचार केला की आपण एक काम करूया, महिलांना आपण घरी बसून कसा बिझनेस देता येईल असा विचार करूया. मग अशा वेळेला आपण त्यांना घरी बसून फक्त त्यांचं प्रॉडक्ट इथे ठेवायला लावलं आणि इथे सेल्स गर्ल लावून आपण ह्या इथला कारभार किंवा मॅनेजमेंट जे काय ते आपण बघतो. म्हणजे घरी बसूनही त्यांचा बिझनेस चालू राहिला पाहिजे. आणि काय होतं ना की जेव्हा घर आणि करिअर ह्याच्यात निवडायची वेळ येते तेव्हा ऑब्व्हियसली घर निवडलं जातं आणि बिझनेस किंवा करिअर बंद होऊन जातं. मग असा होऊ नये म्हणून हा विचार करून की घरी राहून सुद्धा त्यांनी त्यांचा बिझनेस केला पाहिजे, म्हणून आपण थोडासा हा वेगळा प्लॅटफॉर्म त्यांना उपलब्ध करून दिला आणि ह्याचा फायदा बराच झाला महिलांना. तर ह्या सगळ्या सांगतीलच मैत्रिणी आपल्या काय काय फायदा झाला, आपण त्यांच्याकडूनच ऐकूया.
चालेल चालेल. मॅम, आम्हाला सांगा तुम्हाला कसा फायदा झाला या बिझनेसचा?
हां, ॲक्च्युली माझा जो बिझनेस आहे तो थोडासा वेगळा आहे. म्हणजे या क्षेत्रामध्ये महिला खूपच कमी आहेत.
खूप युनिक आहे.
त्यामुळे मी गेले 25 ते 28 वर्ष झाले या बिझनेसमध्ये आहे. पण प्रत्येक वेळेस प्रेस आहे, ऑफसेट युनिट आहे, कोणाचं आहे तर खोडेगावकर, म्हणजे माझ्या मिस्टरांचं. माझं स्वतःचं नाव असं त्यामध्ये कधी येत नव्हतं. पण जेव्हापासून मी तेजस्विनीमध्ये आले तेव्हापासून म्हणजे इथल्या महिलांना कळायला लागलं कुठे प्रिंटिंगला टाकायचं तर सविताकडे. मग माझं इथलं डिझाईन पाहून किंवा माझे पॉम्पलेट्स पाहून, मी केलेले ब्रॉचर्स पाहून मग माझ्याकडे महिला यायला लागल्या. मग त्या माझ्या कस्टमर असं म्हणून आमच्याकडे येणाऱ्या कंपनी, बँका आणि संस्था ह्याच्या व्यतिरिक्त माझा स्वतःचा असा ग्राहक वर्ग मला तेजस्विनीमधनं मिळाला. त्यामुळे मला आधी म्हणजे हां मी प्रेसमध्ये काम करते असं होतं. आता मला वाटायला लागलं की नाही, माझा स्वतःचा बिझनेस आहे आणि हां, तर हा मला तेजस्विनीकडनं नक्कीच मिळाला आहे.
It's like a proud moment for you. खूपच छान.
<laughs>
आणि मॅडम तुम्हाला?
मी माझा स्वतःचा बिझनेस फार दिवसापासून विचार करत होते की स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे, पण कसा सुरू करू आणि कुठून सुरू करू असं या विचारामध्ये असतानाच तेजस्विनीची या मैत्रिणींची माझी भेट झाली आणि यांनी मला खूप सपोर्ट केला की तुझा बिझनेस तू सुरू करू शकतेस. मुळात हा बिझनेस सुरू करण्याच्या मागे असा उद्देश आहे की आपल्याकडचे जे ट्रॅडिशनल फूड्स आहेत ते परदेशामध्ये सुद्धा पोहोचावेत आणि परदेशामध्ये या सगळ्या ट्रॅडिशनल फूड्सला खूप डिमांड आहे. जसे की आपण म्हणतो की साधं धपाटं असेल, थालीपीठ असेल किंवा आपल्याकडे शेंगदाण्याची कुटलेली चटणी असेल होममेड, एसर, मेथकूट, हे बरेच प्रकार खूप जणांना माहिती नाही आहे. जसं की आमचा अजून एक नवीन प्रोडक्ट लॉन्च होतं आहे इन्स्टंट आमटी म्हणून. इन्स्टंट आमटीला खूप जास्त डिमांड आहे. यावेळेस आम्ही संक्रांतीच्या वाणामध्ये पण खूप जणांपर्यंत ते पोहोचवलेले आहेत प्रोडक्ट आणि या सगळ्या प्रोडक्टची सुरुवात मी केलेली आहे ती फक्त मला सपोर्ट मिळालेला आहे तेजस्विनीचा म्हणूनच करू शकलेली आहे. Thank you.
Namita, मला सांगशील की तू या सगळ्या लेडीज सोबत आणि त्या इतक्या इन्स्पिरेशनल असे थॉट्स आपल्यापर्यंत पोहोचतात, तुला काय वाटतं आणि तू यांच्याकडून काय शिकशील?
ॲक्च्युली मी पण नवीनच होते इकडे. यांच्याकडनं मला खूप सपोर्ट मिळाला की यांनी मला खूप सपोर्ट केला. मी नवीनच इकडे मेकअप स्टुडिओ स्टार्ट केला. मला त्यांनी एक स्टेज दिलं की माझ्यासाठी सेमिनार्स अरेंज केले. माझी कला सगळ्यांपर्यंत पोहोचू शकले फक्त यांच्यामुळेच.
मॅडम, तुम्ही महिलांसाठी एक प्लॅटफॉर्म क्रिएट करत असतात, त्यांच्यासाठी नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज ठेवत असतात, काही प्रोग्राम अरेंज करत असतात, तर त्याच्याबद्दल काय सांगणार?
तेजस्विनी ही एक सामाजिक संस्था आहे आणि आम्ही जसं म्हटलं की शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक महिलांना सक्षम करणं हे काम आम्ही करत असतो. तर त्यामध्ये महिलांसाठी काही क्लासेस आम्ही कंडक्ट करत असतो. त्याच्यानंतर एक फॅशन शो आम्ही महिलांसाठी अरेंज केला होता, ज्यामध्ये 60 वर्षाच्या लेडीजपासून ते 5 वर्षाच्या मुलीपर्यंत असा सगळ्यांनी सहभाग घेतला होता. त्याच्यानंतर वेगळे वेगळे युनिक प्रोग्राम्स आम्ही देण्याचा महिलांना प्रयत्न करत असतो की ज्याच्यातून त्यांना आनंद मिळावा. म्हणजे तेजस्विनी हे असं प्लॅटफॉर्म आहे की जिथे आल्यानंतर महिलेनी सगळं विसरून फक्त तिच्या स्वतःचा आनंद तिने शोधला पाहिजे आणि आनंद घेतला पाहिजे, हा त्यामागचा उद्देश आहे.
मॅम, तुम्हाला विचारायचं आहे मला की आता तुम्ही जसं सांगितलं की तुमचा रिस्पॉन्स म्हणजे हा स्टॉल तुम्ही लिमिट केली आहे त्याला की तुम्ही ॲट अ टाईम 10 जणांना हा चान्स देऊ शकता आणि तुमच्याकडे लिस्ट खूप मोठी आहे, नियर अबाउट 200. तर मग तुम्ही त्या 10 लेडीज म्हणजे तुम्हाला यावेळेस 10 लेडीजला चान्स द्यायचा, तर मग हे कसं डिसाईड करता?
आता इथे ना आपण महिलांना चॉईस दिलेली आहे. खरं तर असं होतं, महिलांची चॉईस कधी विचारली जात नाही. आता आपण बिझनेससुद्धा चॉईसनी करतोय, म्हणजे त्यांना चॉईस दिली की तुम्ही ह्या 12 महिन्यातनं कधी लावू शकता तर ते सांगा, तुम्हाला जेव्हा जमेल, घराची आबाळ न करता जेव्हा जमेल त्यावेळेला तुम्ही लावा, असं आम्ही त्यांना आधीच चॉईस दिली आणि मग पुढच्या 6-6 महिन्यांचं बुकिंग आधी होऊन जातं. त्याच्यामुळे आम्हाला जास्त विचार करायची गरज पडत नाही, कारण मी बिझनेस करणार, घरी राहून करणार, परत मला त्याच्यासाठी काही करायची गरज नाही आणि ते पण माझ्या चॉईसनी जेव्हा मला पाहिजे तेव्हा करणार. मग ही फॅसिलिटी मिळाल्यानंतर सगळ्या महिला अगदी खुशीने तयार होतात. तर आत्तापर्यंत आपला हा बिझनेस सुरू करून आता 8 महिने झालेत, पण आज तागायत असं काही झालं नाही की ह्या महिन्यामध्ये स्टॉल नाही, असं काही होत नाही. कधी कधी वेटिंगवर पण येतात. तर असं आम्ही सगळं डिसाईड करतो.
खूपच छान. आणि मला तुमच्या सगळ्यांकडून एक पर्सनल मेसेज आमच्या व्ह्युअरसाठी हवा आहे, स्पेशली फॉर लेडीज, की त्यांनी तुमच्या व्हिडिओमधून काय घेतलं पाहिजे, म्हणजे तुम्ही त्यांच्याकडनं काय एक्सपेक्ट करतात या रिस्पॉन्स, सगळ्यांनी सांगा.
आपण जेव्हा काहीतरी चांगलं ऐकतो ना, तर त्याच्यातनं आपण काहीतरी शिकायला पाहिजे. आणि शिकायचं म्हणजे नुसतं ऐकून सोडून द्यायचं असं नाही, तर ते कृतीमध्ये आणायचं. तर हा संदेश त्यांनी घेतला पाहिजे. खूप जणांना असं वाटतं मी बिझनेस करावा, माझ्या चॉईसप्रमाणे करावा, माझ्या ज्या कम्फर्ट झोनमधून करावा, पण ते करण्यासाठी तुम्हाला काहीतरी कृती करावी लागते. ती कृती आता हा व्हिडिओ पाहिल्यानंतर मला असं वाटतं सगळ्याजणी करतील, आमच्यापर्यंत येतील. आणि एक साधी प्रोसिजर आहे की तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, कलाक्षेत्रमचं मेंबर व्हायचं आहे आणि तुमचा बिझनेस ॲब्रॉडपर्यंत कसा जाईल याची जबाबदारी आमच्याकडे आहे. तर ज्यांना हा करायचा त्यांनी खरंच कृतीची पावलं उचलायला आता तरी काही हरकत नाही.
मॅम, आम्हाला सांगा की तुम्ही आता सांगितलं की फॉर्म भरावा लागेल, तर तो फॉर्म आम्हाला ऑनलाईन अवेलेबल होईल और अजून काही?
नाही, तुम्हाला इथे प्रत्यक्ष येऊनच भरावा लागेल कलाक्षेत्रमला, कारण आम्ही त्यांच्याशी इंटरॅक्शन करतो. आम्हाला कळतं की कोणती महिला ही कन्सिस्टंट राहून बिझनेस करू शकते.
करू शकते ॲबिलिटी
कारण असे काही जण असतात की काही कारणास्तव त्यांना बिझनेस बंद करावा लागतो. मग अशा वेळेला आपलं कलाक्षेत्रमचं नाव कुठेतरी खराब होऊ नये याची काळजी आम्ही घेतो.
काळजी तुम्ही घेता.
त्याच्यामुळे आम्ही प्रत्यक्षच भेटतो त्यांना आणि हवं असेल तर काउन्सिलिंग पण करतो. अशाही काही जणी आहेत ज्यांचे बंद पडलेले बिझनेस आपण चालू केले, त्यांना आपण आर्थिक पाठबळ मिळवून दिलं आणि त्यांचा बिझनेस पुढे चालू करून दिला. असेही काही जण आहेत.
मॅडम, तुम्हाला काय मेसेज द्यायचा?
मी फक्त महिलांना हेच सांगेन की महिलांना जनरली असं वाटत असतं की मी हे काम करू शकेन की नाही. पहिल्यांदा मनात असतं की मला हे जमणार नाही, मी आणि माझं घर हे सेफ झोनमध्ये राहायला महिला खूप प्रेफर करतात. तर मला फक्त महिलांना असं म्हणायचं की एक पाऊल पुढे टाका, तेजस्विनीत या, पुढची पावलं तुम्ही आपोआप चालायला सुरुवात करा.
खूप मैत्रिणी, खूप महिला अशा असतात की प्रत्येकीला वाटतं की मी बिझनेस काहीतरी करावा, पण हे कळत नसतं काय करावं. तर मला असं सांगावंसं वाटतं की स्वतःची जी हॉबी असेल त्या हॉबीला तुम्ही बिझनेस म्हणून बघा. जसं की माझी हॉबी ही कुकिंग आहे, त्यात नवीन नवीन इनोव्हेशन करत असते मी, वेगवेगळ्या पदार्थांमध्ये मॉडिफिकेशन करत असते आणि त्याचाच बिझनेस करावा असं मला खूप दिवसांपासून वाटत होतं, कारण ते करणं खूप इझी आहे, कारण की ती माझी हॉबी आहे. जी आपली हॉबी असते त्याला व्यवसाय जर आपण केलं तर निश्चित त्यामध्ये यश येत असतं.
एका व्यक्तीने पुढे जाण्यापेक्षा जर 100 व्यक्तींनी पुढे गेलं तर ते जास्त छान असतं. आणि ज्यांना असं वाटतं आहे की बुवा मला काहीतरी करायचं आहे, त्यांनी लगेच तेजस्विनीमध्ये जॉईन व्हा, <laughs> पुढचं आपोआप होईल.
मॅम, मला सांगा की तुमचा बिझनेस आता इतका वाढतोय, तर तुम्ही याला वाढवण्यासाठी अजून फ्युचरमध्ये काही प्लॅन केले आहेत का?
आपण केलेलं आहे प्लॅनिंग, पण त्याच्या आधी मला एक गोष्ट थोडीशी इथे स्पष्ट करावीशी वाटते की आपण जे नाव दिलं आहे तेजस्विनी कलाक्षेत्रम शॉपिंग मॉल, मॉल शब्द वापरण्यामागचं कारण म्हणजे ना आजकाल मॉल संस्कृती फार फोफावते आहे, पण ती सगळ्या वेस्टर्न ब्रँडकडे जाणारी आहे, तर आपल्याला इंडियन ब्रँडकडे जो येणारा ग्राहक वर्ग आहे त्याला आकर्षित करण्यासाठी म्हणून आपण मॉल हा शब्द वापरला. आणि आमचा मूळ मोटोच हा आहे की आपला भारतीय उद्योग वाढला पाहिजे, त्यातनंही हँडमेड होममेड वस्तूंचं मार्केट चांगलं झालं पाहिजे. फ्युचर अजूनही खूप मोठं आहे, त्याबद्दल वैशाली सांगेल.
तेजस्विनीचं फ्युचर असं आहे, तेजस्विनी कलाक्षेत्रमचं, की जसं आत्ता आपण ह्या व्यावसायिकांना एकत्र केलेलं आहे, तसंच ज्या फूडमध्ये व्यवसाय करतात तर त्यांच्यासाठी आपल्याला एक फूड मॉल सुरू करायचा आहे. त्याच्यानंतर ज्या महिला स्टिचिंग करतात, फक्त स्पेशली शिवण करतात, त्यांच्यासाठी आपल्याला एक स्टिचिंग युनिट सुरू करायचं आहे आणि एक ब्युटी थेरपीचं पण एक युनिट सुरू करायचं आहे. म्हणजे इन फ्युचर प्रोझोनचा जेवढा मॉल आहे तर त्याच्यापेक्षाही मोठा महिलांचा मॉल हा औरंगाबादमध्ये नाही तर पूर्ण मराठवाड्यात झाला पाहिजे, अशी आमची इच्छा आहे.
खूपच छान आणि माझ्याकडून तुम्हाला ऑल the best आणि तुमचं हे स्वप्न नक्कीच पूर्ण व्हावं मी अशी विश. खूपच छान इंटरॅक्शन झालं आहे आपल्या सगळ्यांसोबत.
खूप करते.
आणि जसं की महिला विचार करतात की ठीक आहे, लग्न झालं आणि आता माझ्या करिअरवरती फुल स्टॉप, पण मग या सगळ्या महिलांनी असं प्रूफ केलं की ही कन्सेप्ट सगळी चुकीची आहे आणि तुम्ही स्वतःही काही करू शकता आणि तुम्ही दुसऱ्यांसाठी पण ते करू शकतात आणि तुम्ही स्वतःमध्ये पण एक प्राऊड मुमेंट आणू शकतो की हो, मी हे केलं आहे आणि मी हे करते आहे आणि हे माझं स्वतःसाठी सुद्धा आहे आणि दुसऱ्यांसाठी सुद्धा. तर जर या लेडीज करू शकतात आणि हे एक्झाम्पल सेट करू शकतात तर तुम्ही का नाही करू शकत? तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जे पण यूथ हा व्हिडिओ बघतायत तर प्लीज तुमच्या मॉमपर्यंत हा आमचा मेसेज नक्की पोहोचवा आणि प्लीज सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला स्ट्रगल फॉर रिझन. लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
हा व्हिडिओ आवडला असेल
तर चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
आणि शेअर करा.